नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही, फक्त हे विचार एकदा ऐका. पहिली, जीवन लहान आहे, पण आपण ते किती मोठं करतो ते आपल्या विचारावर अवलंबून आहे. दुसरी, जग बदलायचं असेल तर आधी स्वतःला बदलण्याची हिंमत ठेवा. तिसरी, आपल्या आयुष्यातली सर्वात मोठी कमाई म्हणजे लोकांच्या मनातली आपली जागा, हे कायम लक्षात ठेवा. चौथी गोष्ट म्हणजे मरण हे निश्चित आहे, पण जिवंतपणी खरं जगणं हे फार थोड्यांना जमतं. 5, काळ बदलतो, परिस्थिती बदलते, पण चांगुलपणाचं मोल कधीही कमी होत नाही. 6, खरी श्रीमंती पैशात नसते, ती समाधानात असते, हे कायम लक्षात ठेवा. 7, लोक काय म्हणतील याचा विचार करत बसलात तर स्वतःचं जीवन जगायलाच वेळ मिळणार नाही. 8, वेळ निघून गेल्यावर लक्षात येतं की थांबून क्षणाचा आनंद घ्यायला हवा होता, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. 9, जग जिंकण्यापेक्षा स्वतःच्या मनावर विजय मिळवणं मोठं असतं. 10, भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्यासाठी आजचं पाऊल बदलू शकतं. 11वी गोष्ट म्हणजे आनंद शोधायचा नसतो, तर तो निर्माण करावा लागतो. 12वी गोष्ट म्हणजे मन शांत असेल तर जग सुंदर दिसतं, मन अस्वस्थ असेल तर आनंदातही दुःख दिसतं. त्यामुळे मन नेहमी शांत ठेवावे. 13वी गोष्ट म्हणजे आपण घेतलेलं ज्ञान संपत्तीपेक्षा जास्त टिकाऊ असतं. 14, शब्दाची ताकद तलवारीपेक्षा जास्त असते. ते जखमाही करतात पण मलमही बनतात. 15वी गोष्ट, संपूर्ण जगाने आपल्याला समजावून घ्यावं असं वाटतं, पण खरं तर आपल्यालाच स्वतःला समजून घ्यायचं असतं. 16वी गोष्ट म्हणजे यशाचा आनंद तेव्हाच खरा असतो जेव्हा तो प्रयत्नाने मिळवलेला असतो. 17वी गोष्ट म्हणजे वेळ आणि विश्वास दोन्ही दिसत नाही, पण खूप काही घडून जातं. 18वी गोष्ट म्हणजे जीवन सुंदर आहे, फक्त ते पाहण्याची दृष्टी सुंदर असायला हवी. 19 म्हणजे आपण किती दिवस जगतो हे महत्त्वाचं नाही, आपण ते दिवस कसे जगलो हे जास्त महत्त्वाचं आहे. 20 म्हणजे लोक नावं ठेवतीलच याची भीती कधीही बाळगू नका. भीती जर बाळगत राहिलात तर स्वप्न तुमची अधुरी अपूर्ण राहतील. 21 म्हणजे पैशाने घर विकत घेता येतं, पण घरपण नाही. 22 म्हणजे कधी कधी आपण गाठायच्या शिखरापेक्षा प्रवास जास्त शिकवून जातो.
23 म्हणजे आपलं आयुष्य कमी करायचं काम आपण स्वतः करत असतो. राग, मत्सर, चिंता यात अडकून आपण स्वतःचं आयुष्य कमी करत असतो. 24 म्हणजे खरं सुख वस्तूमध्ये नसतं, ते नात्यामध्ये आणि समाधानात असतं. 25, आपण जगाला बदलायचा प्रयत्न करतो, पण आपलं मन बदललं तर जग वेगळं दिसतं. त्यामुळे आपलं मन बदला. 26 म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नेहमी शब्दात मिळतं असं नाही. कधी कधी शांतताही खूप काही सांगून जाते. 27 म्हणजे आयुष्य कमी आहे, रुसण्यात आणि दोष देण्यात घालवायचं की हसण्यात, निवड आपलीच आहे. 28 म्हणजे मरणानंतर लोक आपल्याला आठवतात ते आपल्याकडे किती होतं यासाठी नाही, आपण कोण होतो यासाठी. त्यामुळे कसं जगायचं हे तुम्ही ठरवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.